वाहतूक रोड सुरक्षा सप्ताह 2024. वरिष्ठ police निरीक्षक सतीश कदम, सहाय्यक police निरीक्षक योगेश गायकवाड, वाहतूक police वाशी यांच्यामार्फत मोफत डोळे मोतीबिंदू चेकअप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सहकार्य तर्फे वंदना पवार यांनी केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच कमेंट करायला विसरू नका.
केला आहे रोड सुरक्षा सप्ताह, त्याचा आपल्या वाहतूक police चौकीतर्फे काय उद्देश आहे?
उद्देश हा आहे, नवी मुंबई police आयुक्तालय अंतर्गत वाहतूक विभाग आणि वाशी वाहतूक विभाग यांनी आज डोळे आणि मोतीबिंदू तपासणी संदर्भात शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि सदरचं शिबिर रिक्षा चालक मालक, टेम्पो चालक मालक, टॅक्सी चालक मालक यांच्याकरता आयोजित केलेलं आहे. ते करण्यामागचा उद्देश असा आहे की हे जे टॅक्सी, रिक्षा, टेम्पो चालक जे आहेत हे सतत प्रवाशांची घेऊन जाणे, प्रवाशांना घेऊन जाणे, घेऊन येणे आणि सतत रस्त्यावर असतात, तर त्यांची दृष्टी चांगली राहावी जेणेकरून त्यांना समोरचं चांगलं दिसावं आणि कुठलाही अपघात घडू नये, हा त्यामागचा उद्देश आहे. अभियान जे भारत सरकार, महाराष्ट्र शासन तर्फे जे आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही हे शिबिर आयोजित करत असतो, त्या निमित्ताने आज आयोजित केलेलं आहे.
किती तारखेपर्यंत आहे?
शिबिर आज आहे, आज सकाळी 10 वाजेपासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. त्याच्यानंतर जो रस्ता सुरक्षा अभियान आहे एक महिन्याचा आहे, तर एक महिना आमचे वेगवेगळे प्रोग्राम असणार जेणेकरून लोकांमध्ये वाहतुकीच्या नियमाची जनजागृती करून वाहतूक अपघाताचे प्रमाण कमीत कमी कसे करता येईल या दृष्टिकोनातून सगळे 30 दिवसाचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यातला